आज आपण इयत्ता चौथी मधलं भौमितिक आकृत्या हे प्रकरण पाहणार आहोत आणि यामध्ये मी तुम्हाला पटपट सांगणार आहे, तुम्ही फक्त लक्ष द्यायचं आहे. रेडी? चला मग. बघा रे, आता आपण बघूया कोन कशाला म्हणतात. आता बघा, इथं जमीन व घसरगुंडी यामध्ये कोन दिसत आहे का? इथं दिसत आहे लाल तुम्हाला? हा, ही रेष आणि ही रेष या ठिकाणी एकत्र जुळली आणि इथं काय तयार झाला रे? कोन तयार झाला. काय तयार झाला? कोन. जेव्हा दोन रेघा एकमेका ठिकाणी जुळतात तेव्हा त्या ठिकाणी काय तयार होतो? कोन तयार होतो. आणखी कुठं तयार झाला कोन? हा, इथं पण कोन तयार झाला. आणखी कुठं कुठं होऊ शकतो? इथं पण कोन तयार होऊ शकतो. इथं पण कोन तयार होऊ शकतो. आणखीन बघा इकडं, इथं सीडी आणि जमीन यामध्ये कोन तयार झालेला आहे. बघा, इथं सीडी दिसत आहे, इथं पण आपला कोन तयार झालेला आहे. दिसला? म्हणजे ज्या ठिकाणी दोन रेषा एकत्र जुळतात त्या ठिकाणी आपला कोन तयार होतो. आता हे मी मोडून टाकलं. आता आपण बघूया. हा बघा, इथं झाड दिसत आहे. दिसत आहे झाड? हे झाड दिसत आहे आणि या झाडाच्या फांद्या आणि यामध्ये सुद्धा आपल्याला कोन तयार झालेले दिसत आहे. बघा, इथं कोन तयार झाला, इथं कोन तयार झाला, इथं कोन तयार झाला, इथं पण कोन तयार झालेला आहे. झाडाचे खोड व फांद्यामध्ये कोन दिसत आहे. आता बघा, हे विजेचा खांब आहे, इलेक्ट्रिक पोल, लक्षात? आणि जमीन बघा, ही अशी जमीन आणि इथं पण कोन तयार झालेला आहे. दिसत आहे ना? विजेचं खांब, तिथं पण कोन तयार झालेला आहे. आता बघू आपण, आता कुठं कुठं कोन तयार झालेला आहे ते बघूया. हे मोडून घेतो मी. हा, त्यानंतर बघूया आपण. हा, आता बघा रे, आता आपल्याला मी तुम्हाला सांगितलं होते कोनाचे तीन प्रकार पडतात. कोणकोणते पडतात सांगा. सांगा ना, कोनाचे प्रकार? काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. काटकोन, लघुकोन, विशाल कोन. मी तुम्हाला असेही सांगितले होते, हे तिघ जण भाऊ आहेत. सर्वात लहान कोणता आहे रे? लघु. त्यानंतर सर्वात मोठा भाऊ कोणता आहे? विशाल. विशाल म्हणजे या हा. आणि आता मी सांगितलं मधवा. मधवा कोणता आहे रे बा? काटकोन. मधवा कोणता भाऊ आहे? काटकोन. असं सांगितलं होतं मी तुम्हाला. ते कोणाचे प्रकार आपण बघितले होते, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. मी तुम्हाला तीन भाऊ म्हणून सांगितलं होतं. लघु म्हणजे लहान भाऊ, विशाल म्हणजे मोठा आणि काटकोन म्हणजे मधवा, असं तुम्हाला लक्षात राहण्यासाठी सांगितलं होतं. हा? तर हे कोणाचे तीन प्रकार आहेत. कोणाचे किती प्रकार आहेत? हे तीन प्रकार आहेत, काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. काटकोन, लघुकोन आणि विशाल कोन. आता बघा, तुम्हीच सांगा आता. एक खिडकी दिसत आहे यामध्ये, हा, यामध्ये कुठला कोन तयार झालेला आहे? हा हा, यामध्ये कुठला कोन तयार झालेला आहे? काटकोन तयार झालेला आहे. कुठला कोन तयार झालेला आहे? काटकोन. आता समजा मी इथं आणखी केला, यामध्ये पण कुठला कोन तयार झालेला आहे रे? काटकोन. इथून असं केलं, यामध्ये कुठला कोन तयार झालेला आहे? काटकोन. इथे पण कोणता कोन तयार झालेला आहे? काटकोन. आता बघा, हे पुस्तक दिसत आहे, दिसत आहे पुस्तक? तुम्हाला पुस्तक दिसून राहिलं? हा, इथं पण पुस्तकामध्ये कोणता कोन तयार झालेला आहे? काटकोन. इथं पण काटकोन तयार झालेला आहे, इथं पण काटकोन तयार झालेला आहे आणि इथं पण काटकोन तयार झालेला आहे. इथं मोठो. आता बघा, आणखी पाहू खाली चित्र, आपण काटकोन कुठं कुठं तयार होऊ शकतो ते बघूया तुम्हाला. चला, हे घड्याळ दिसत आहे? घड्याळ दिसून राहिली का? हो म्हणा ना मग. आता बघा, या घड्याळीमध्ये 3 वाजलेले आहेत. हा तास काटा आणि हा मिनिट काटा, याच्यामध्ये काटकोन तयार झालेला आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे रे? काटकोन. तसंच यामध्ये या घड्याळीमध्ये 9 वाजलेले आहे. तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये सुद्धा कोणता कोन तयार झालेला आहे? काटकोन तयार झालेला आहे. आता आपण समजा एक कैची घेतली. कैची माहिती आहे सर्वांना? हा, तर मी कैची एकदम असं सरळ ओपन केली. हा, इथं इथं समजा हे आहे तसं. तर आता याच्यामध्ये कोणता कोन तयार झाला रे?
कोणता कोन तयार झाला? काटकोन. रेषा बघा ना, अशा सरळ जेव्हा असतात तेव्हा काटकोन तयार होतो. आणि काटकोन आणि याच्यापेक्षा जर आपण लहान केले, आता बघा इथं लहान कैची दिसत आहे, याच्यामध्ये कोणता कोन झाला तयार? लघु कोन. आणि याच्यामध्ये कोणता कोन तयार झाला? विशाल कोन. आपण आधी सांगितलं होतं की काटकोन, लघु कोन हा काटकोनापेक्षा लहान असतो आणि काटकोनापेक्षा विशाल कोन हा काय असतो रे? मोठा असतो. समजला? हा, मग सांगा कोणाचे प्रकार किती आहेत? तीन आहेत. किती आहेत? हा, सांगा मग कोणकोणते? काटकोन, विशाल कोन आणि लघु कोन. हा, आता बघा, आता मला एका एकाने सांगायचं आहे. मी ज्याला विचारेल त्यांनी सांगायचं आहे. सुरुवात करू. या ठिकाणी आपल्याला आकृती दिसत आहे. दिसत आहे आकृती ही? हा, सांगा, हा कुठला कोन तयार झालेला आहे रे? हा, सांगा अपूर्वा, मोठ्यानं सांगायचं. अपूर्वा, इथं कोणता कोन तयार झालेला आहे? लघु कोन. लघु कोन म्हणजे काय रे? लहान कोन. हे काटकोनापेक्षा लहान आहे ना. आता काटकोन कसा तयार झाला असता? असा ना, असा काटकोन तयार झाला असता. पण ही काटकोनापेक्षा लहान आहे, म्हणून हा कोणता कोन झाला? लघु कोन. काटकोनापेक्षा लहान असल्यामुळे तो लघु कोन. आता कोण सांगते तो कोणता कोन झाला तयार? कोण सांगते? हा, सांग राजवीर, सांग. कोणता कोन तयार झाला इथं? काटकोन. या ठिकाणी दोन रेषा या बिंदूच्या ठिकाणी एकत्र सरळ अशा जोडलेल्या आहेत आणि इथं मग कोणता कोन तयार झालेला आपला? काटकोन तयार झालेला आहे. आता सांगा, इथं कुठला कोन तयार झालेला आहे? भौतिक, सांग. बरोबर आहे का रे? हा, इथं विशाल कोन तयार झालेला आहे. कारण आता काटकोन आपला असा होईल. काटकोन आपला कसा होईल? असा होईल. आणि काटकोनापेक्षा मोठा आहे म्हणून हा कोणता कोन रे? विशाल कोन आहे ना, काटकोनापेक्षा मोठा. आता मला सांगा, आणखी कोण सांगते इथं कोणता कोन तयार झालेला आहे? हा, अंशु, अंशु सांगते. हा, इथं सुद्धा कोणता कोन तयार झालेला आहे रे? विशाल कोन. आपला बघा, काटकोन असा होईल, ही सरळ रेष आणि ही सरळ रेष, आणि याच्यापेक्षा हा मोठा आहे म्हणून हा कोणता कोन झाला तयार? विशाल कोन. कोणता तयार झाला? हा, आणि शेवटचं राहिला आता, सांगा इथं.
हा, लघु कोन तयार झालेला आहे, काटकोनापेक्षा लहान. इथं कोणता कोन तयार झालेला आहे? लघु कोन. व्हेरी गुड, हुशार आहे तुम्ही. समजलं तुम्हाला? ज्या ठिकाणी दोन रेषा एकत्र जुळतात त्या ठिकाणी कोन तयार होतो आणि तो कोन, कोनाचे प्रकार आपण बघितलं, एक लघु कोन, विशाल कोन आणि काटकोन. लक्षात राहण्यासाठी कोनाचे तीन भाऊ आहेत, एक लहानवाला लघु कोन, मोठावाला विशाल कोन आणि मधवा काटकोन. असं आपण बघितलं होतं. लक्षात राहण्यासाठी तसं लक्षात ठेवा. चला आता यानंतर आता तुमची बारी, जे एका एकाने यायचं आहे. आणि तिथं बघा, इथं तुम्हाला दिसत आहे, खाली दिलेले टिपके जोडून काटकोन तयार करा. खाली दिलेले टिपके, हा नाही ना, चल. हा, आपल्याला हा काटकोन तयार करायचं आहे. थांब नाही ना, पेन्सिल घेऊ दे. हा घे आता. बरोबर आहे का रे? बरोबर आहे. हा चल रे, परत चाल. काटकोन तयार करायचा इथं. थांबतो. हा, बरोबर आहे का रे? काटकोन बरोबर आहे. व्हेरी गुड, बरोबर आहे काटकोन. त्यानंतर हा, त्यानंतर काटकोन दोघी जण तयार केले. आणखीन बघा, आता आपण हा त्यानंतर खालचं घेऊया आपण. खाली दिलेले टिपके जोडून लघु कोन तयार करा. कोणता कोन तयार करा? लघु कोन. चल आराध्या, लघु कोन तयार करून दाखव. आराध्या आपल्याला या ठिकाणी हा पेन्सिल घेऊ दे. थांब बेटा. हा, बरोबर आहे का लघु कोन? व्हेरी गुड. हा चल ममता, त्यानंतर ममता, आता तू लघु कोन झालाय आपल्याला. आता खाली दिलेला आहे, खाली दिलेला आहे. हा, टिपके जोडून विशाल कोन तयार करा. विशाल कोन तयार करा. बरोबर आहे का? चला अपूर्वा, विशाल कोन तयार कर इथे.
व्हेरी गुड. बरोबर आहे रे? अरे, बरोबर आहे की नाही? थोडा हळू आवाजामध्ये सांगा ना फक्त. तर झालं आज. तर बघा, आता तुम्हाला प्रश्न विचारणार, त्याची उत्तरं तुम्ही सांगायचे आहे. तसेच बसा आणि तुमचा व्हिडिओ सुद्धा होईल. हा, जसे आहे तसेच बसा तुम्ही, जसे आहे तसेच बसा. आज आपण कोनाचे प्रकार शिकलेलो आहोत. शिकलेलो आहोत ना? शिकलेलो आहोत की नाही? शिकलेलो आहोत ना कोनाचे प्रकार? तुम्ही जसे आहे तसे बसा, मी तुमचा व्हिडिओ करतो आणि तुम्हाला प्रश्न विचारतो. प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारतो. जसे आहे तसेच बसून राहा. रेडी? चला, आणि हात वर करायचा ज्याला येते त्यांनी, ज्याला येते त्यांनी हात वर करायचं. ज्याला येते त्यांनी काय करायचं रे? हात वर करायचं. आलं लक्षात? मला वाटते. तर आपण आज कोनाचे प्रकार पाहिलेले आहेत. कोनाचे तीन प्रकार आहेत. कोणकोणते आहेत रे? सांगा सर्वांनी, कोणकोणते आहेत? हा, आता फक्त हात वर करायचं. ज्याला विचारीन त्यांनी सांगायचं, किंवा ज्याला येते त्यांनी हात वर करायचं, किंवा हात वर केला नाही तरी चालते, मी ज्याला विचारीन त्यांनी सांगायचं. लघुकोन कशाला म्हणतात किंवा लघुकोन म्हणजे कोणता कोन? लघुकोन हा काटकोनापेक्षा कसा असतो? लहान असतो, मोठा असतो की कसा असतो? सांगा आराध्या. लघुकोन हा काटकोनापेक्षा कसा असतो रे? लहान असतो. हा, विशाल कोन, विशाल कोन कसा असतो सांग नाही ना. हा, सगळ्यात मोठा असतो तो विशाल कोन असतो. हा, त्यानंतर काटकोन. काटकोन सांग रे, काटकोन कसा? हा हा म्हणजेच लघुकोनापेक्षा मोठा आणि विशाल कोनापेक्षा लहान आणि मधातला कोन असतो, म्हणजे तो काटकोन असतो. तुम्हाला समजलं ना? चला मग आता यानंतर आपण.